चला नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्याची तुम्ही प्रतीक्षा करत होता ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया की कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर किती पैसे जमा झाले, हेक्टरी किती प्रत्येकाला, कमी हेक्टर असेल एक हेक्टरपेक्षा जमीन तर त्या खात्यामध्ये किती पैसे जमा झाले ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कारण सकाळपासून पैसे जमा झाले आणि आता सुद्धा सात वाजता, साडेसात वाजता, आठ वाजता, साडेआठ वाजता सुद्धा पैसे जमा होत आहेत, पैसे येत आहेत. लक्षात सुद्धा कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे त्याचं वाटप म्हणजे ते जमा डायरेक्ट वाटप नाही तर जमा झाले, तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. तुम्हाला सुद्धा मेसेज आला असेल तर चेक करा, टेक्स्ट मेसेज आला असेल, तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असू द्या, साधा फोन असेल, रजिस्टर जो नंबर आहे त्या नंबरवर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. हेक्टरी पाच हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले आणि आता पैसे जमा झालेले आहे. तर सरकारने, शिंदे सरकारने जे तुम्हाला शब्द दिला होता, ठीक आहे, काही तांत्रिक कारणामुळे पैसे आले असतील, परंतु आज सगळ्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे, एकंदरीत किती शेतकऱ्याला किती पैसे पाठवले ते सविस्तर पाहूया. हेक्टरी पाच हजार रुपये आणि मर्यादा दोन हेक्टर ठेवलेली आहे. कापूस कापूस असेल तर दोन हेक्टरच, सोयाबीन असेल तर दोन हेक्टर, दोन हेक्टरची मर्यादा ठेवलेली आहे. मग तुमच्याकडे जर कापूस दोन हेक्टर असेल, सोयाबीन एक हेक्टर असेल तर तीन हेक्टरचे पैसे मिळतील. कापूस दोन हेक्टर असेल आणि सोयाबीन दोन हेक्टर तर चार हेक्टरचे पैसे मिळतील. म्हणजे एका पिकासाठी दोन हेक्टर ही मर्यादा ठेवलेली आहे. त्याच्यामुळे हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार. आणि एखाद्या शेतकऱ्याकडे समजा एक हेक्टर आहे, एक हेक्टर पेक्षा कमी असेल तर शेतकऱ्याला सर्वसर्व त्यांनी काय केलेलं आहे, एक हजार रुपये न देता त्या पाच हजार रुपयाचे अर्धे म्हणजे अडीच हजार रुपये त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले. तर सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी बघा. दोन हेक्टर सोयाबीन असेल एखाद्या शेतकऱ्याकडे, त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान दहा हजार रुपये झालेले. जी लिस्ट प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जिल्हावाईज लिस्ट जाहीर झाली आहे. तुमच्या प्रत्येक गावात ग्रामचे ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा ती लिस्ट आलेली आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला ते पैसे मिळतात आणि पैसे मिळाले आता आलेले खात्यामध्ये सुद्धा तुम्ही चेक करा. एस एम एस आलाय गव्हर्नमेंट कडून तो सुद्धा चेक करा आणि बॅलन्स सुद्धा तुमचं जी कुठली बँक आहे त्या बँकेचं चेक करून घ्या. अनुदान दहा हजार, दोन हेक्टर असेल सोयाबीन तर दहा हजार रुपये तुम्हाला आलेले आहे तुमच्या खात्यामध्ये. टोटल जे आहे ते अगोदरचे टोटल किती शेतकऱ्याला पैसे पाठवले ते आहे ते संपूर्ण डिटेल पाहूया. एक हेक्टर सोयाबीन आणि एक हेक्टर कापूस असेल तर दहा हजार रुपये ते सुद्धा तुमच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाले. जर इथं बघा दोन हेक्टर कापूस किंवा दोन हेक्टर सोयाबीन असेल आणि जर एक हेक्टर कापूस किंवा एक हेक्टर सोयाबीन असेल म्हणजे दोन हेक्टर कापूस असू द्या किंवा दोन हेक्टर सोयाबीन आणि त्याच्यामध्ये एक हेक्टर कापूस किंवा एक हेक्टर सोयाबीन म्हणजे तीन हेक्टर असेल तर अशा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये जे आहे तर ते अनुदान जमा झालेलं आहे. किती बाबांनो, पंधरा हजार रुपये अनुदान जमा झालेले आहे, आता झाले जमा झालेले आणि चालू आहे, जमा होणं चालू आहे तेरा लाख पेक्षा जास्त. आता इथं बघा, हे अनुदान ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात येत असून पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदाराच्या खात्यामध्ये इथं पाहिलं असेल बघा तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी.
त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. कधी बाबांनो? आजच जमा करण्यात आले आहेत. आजच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एवढे पैसे जमा करण्यात आले आहेत. आता ज्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की मला एक हेक्टर जमीन नाहीये तर सरकार त्यांना एक हजार रुपये देणार होते, पण एक हजार रुपये न देता त्यांना सरळ सरळ या हेक्टरी पाच हजारच्या अर्धे निम्मे म्हणजे अडीच हजार रुपये त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सुद्धा जमा झाले. तर पाहिले असेल तुम्ही, एक शेतकरी आहे ज्या शेतकऱ्याने आपला स्क्रीनशॉट पाठवलेला आहे, त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जमा झाले. या शेतकऱ्याची जमीन ही एक हेक्टरपेक्षा कमी त्याच्या नावावरती होती. ठीक आहे, म्हणजे विचार जर केला तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, दोन हेक्टर असेल तर तुम्हाला दहा हजार मिळेल, एक हेक्टर असेल तर पाच हजार मिळणार असेल आणि जास्तीत जास्त मर्यादा ही दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस अशी मिळून तुम्हाला चार हेक्टरची आहे आणि टोटल तुम्हाला वीस हजार तुमच्या खात्यात जमा. बघा, दोन हेक्टर सोयाबीन असेल अनुदान तुम्हाला दहा हजार मिळणार आहे आणि दोन हेक्टर कापूस असेल दहा हजार. आता ज्या शेतकऱ्याला अडीच हजार रुपयापासून ते वीस हजार पर्यंत पैसे जे आहेत ते जमा झाले तुमच्या शेतकऱ्याच्या खात्यात. तर आता तुम्ही चेक करा, काही कारणास्तव तुम्हाला जर मेसेज किंवा एस एम एस आला नसेल तर तुम्ही तुमचं मेन बॅलन्स जे अकाउंट आहे ते मेन बॅलन्स चेक करा. तुमच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये जे पैसे आहेत ते शिंदे सरकारने जमा केलेले आहेत आणि सात वाजून पाच मिनिटांनी सुद्धा काही शेतकऱ्याच्या खात्यात आलेले आहेत पैसे. आता सुद्धा पैसे येत आहेत, फक्त तुम्ही चेक करा. आवडल्यास सर्वजण लेक्चरला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजिबात प्रत्येक ग्रामपंचायत निहाय तुमची यादी जाहीर केली होती. ठीक आहे, चला, केवायसी काही शेतकऱ्यांनी नाही केली तरीही त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले. ज्या शेतकऱ्याने केवायसी नाही केली, ई केवायसी, तरीही तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते जमा झाले. तर पहिला टप्पा, या पहिल्या टप्प्यामध्ये एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सरकारने आज पैसे जमा केलेले आहेत. तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले. अत्यंत महत्वाचे अपडेट दिलेली माहिती आवडल्यास नक्की सर्वजण ताईंनो, शेतकऱ्यांनो, दादांनो या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला थांबतोय. महत्वाचं हा, इथं थोडं शेतकरी कर्ज संदर्भात त्यांची बैठक चालू आहे. कर्जमाफी येत्या आठ ते दहा तारखेच्या अगोदर तुमची असणार आहे शक्यतो. बघा, या महिन्याच्या साधारणतः एक पाच तारखेपर्यंत कर्जमाफी संदर्भात महत्वाचा निर्णय होणार आहे आणि पाच दिवसामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात होऊ शकते शक्यता आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा त्यांची बैठक चालू आहे. ठीक आहे.